की औरंग्याची कबर कोण म्हणतोय उखडून टाका, कोण म्हणतोय टाकू नका, हे होईन ते होईन. पण मला जर विचारलं तर खरं बोलू, औरंग्याची कबर हटूच नये या मताचा मी. आता तुम्ही म्हणता ना बिघडला का काय, आतापर्यंत एवढं चरित्र सांगितलं शंभूराजांचं, खुशाल सांगताय औरंगजेबाची कबर हटू नका. मी काय त्याचं उदात्तीकरण करत नाही आणि त्या कबरीला कबर नाही, थडगस म्हणेन, लक्षात ठेवा. ती कबर जशीच्या तशीच राहू द्या, पण आत्ता तशी नाही. जशी महाराष्ट्र सरकारने शिंदे साहेबांनी ज्या अफजुल्याची प्रतापगडाच्या पायथ्याशी कबर, सगळं जे अतिक्रमण झालं होतं ना, ते अतिक्रमण जसं हटवलं, उन्हात तळपते ना, तशीच या ठिकाणी त्या औरंगजेबाची कबर करावी. तिथलं सगळं स्टाईलची फरशी बिरशी काढून टाकावी, त्याचं ते थडगं तसंच ठेवावं. पृथ्वीदादांशी बोलताना म्हटलं, ते म्हणले त्याच्यावर लय नाही गाळका पत्रा ठेवा म्हणले, टिपटिप पाणी पडलं त्याच्या, म्हणलं टिपटिप पाणी सोडा, आखा धोधो पावसात भिजू द्या, उन्हात तळपू द्या, त्याची तशीच कबर राहू द्या आखी ओपन मैदानावरती. आणि कसलाही सरकारातून त्याला एक रुपया फुटकी कवडी द्यायची नाही, त्याचं थडगं तसंच राहू द्या. कारण हा पुरावा आहे दादांनो सगळ्यात मोठा. कळू द्या साऱ्या जगाला, माझ्या छत्रपतींच्या महाराष्ट्राकडे कुणी वाकड्या नजरेने बघितलं ना, एक तर त्याचा कोताळा काढून त्याला फाडला जातो, नाही तर याच महाराष्ट्राच्या मातीत गाडला जातो. आमच्या महाराजांचा इतिहास आहे हा, तो इतिहासच राहू द्या.